आईनं शिकवलेली कला कधीच उपाशी राहू देत नाही. चुलीवर भाकरी बनवणाऱ्या तरुणाचा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड असा viral होत आहे, जो पाहिल्यानंतर भावूक झाल्याशिवाय नक्कीच तुम्ही राहणार नाही. नेमकं या व्हिडिओमध्ये काय आहे, संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आताच या एस sassports या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. आई मुलाचं नातं हे जगावेगळं असतं. या नात्यात प्रेम, काळजी, जिव्हाळा, आपुलकी दिसून येते. आई ही मुलांचा पहिला गुरु असते. ती आपल्याला अशा काही गोष्टी शिकवत असते ज्या आयुष्यात नेहमी कामी येतात. तिने शिकवलेल्या गोष्टीमुळे क्षणोक्षणी आपल्याला तिची आठवण येत असते. आईने शिकवलेली प्रत्येक गोष्ट जीवनाच्या वाटेवर कधी ना कधीतरी कुठेतरी कामी येतच असते. सध्या असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे. या व्हिडिओमध्ये एक तरुण भाकरी थापताना आणि चुलीवर भाजताना दिसतोय. हा व्हिडिओ पाहून तुम्ही देखील भावूक झाल्याशिवाय राहणार नाही आणि आईची आठवण देखील आल्याशिवाय राहणार नाही. तो भाकरी थापताना आणि भाजताना दिसतोय. तो अतिशय मन लावून भाकरी तयार करत आहे. या व्हिडिओवर त्याने लिहिलंय, आईने शिकवलेली कला कधीच उपाशी मरत नाही. या तरुणाला कदाचित त्याच्या आईने भाकरी शिकवली असावी. तुम्हाला भाकरी बनवता येते का आणि कोणी तुम्हाला भाकरी बनवायला शिकवली? हा व्हिडिओ पाहून तुम्हाला त्या व्यक्तीची कदाचित आठवण आल्याशिवाय नक्कीच राहणार नाही. हा व्हिडिओ viral झाल्यानंतर नेटकरी देखील भावूक अशा कमेंट्स करत आहेत. एका युजर्सनं म्हटलं आहे, अशी मुलं बनवून खाणारी नाही तर सगळे हॉटेलला जाणार आहेत. तर एका युजर्सनं म्हटलं आहे, आईवडिलांचे उपकार कधीच कोणी विसरू शकणार नाही. तर एका युजर्सनं म्हटलं आहे, खरंच आहे भाऊ, वयाच्या आठव्या वर्षी आईने आम्हाला पूर्णपणे स्वयंपाक करायला शिकवला आहे. आज आई कुठे गेली आहे तर मी सगळा स्वयंपाक करतो आहे. तर एका युजर्सनं म्हटलेलं आहे, स्वामी तिन्ही जगाचा आईविना भिकारी. हा व्हिडिओ पाहून अनेक युजर्स आपल्या मनातील भावना व्यक्त करत आहेत. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ पाहून काय वाटतं नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया नोंदवा आणि आपल्या एस sassports या चॅनेलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.